हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सॉरी, मी अशा लुकमध्ये तुमच्या समोर आली आहे. प्लीज माझ्या लुकला इग्नोर करा. 9:30 वाजले आत्ता सकाळचे, परंतु मी अजूनही अंथरुणात आहे. इव्हन मी आत्ता ब्रशसुद्धा केलेला नाही आहे. मी ब्रश वगैरे करून छान तयार होऊन मग व्हिडिओला सुरुवात करू शकत होते, नाही का? पण जसं मी तुम्हाला नेहमीच सांगते की मी माझे लाईफ एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करते, तर म्हणून मी काही चुका केल्या आणि ज्याचं फळ मला भोगावं लागतंय, तर माझे हेच प्रयत्न राहतील ना की ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही कोणी करू नये, या उद्देशाने मी शूट सुरू केलं. ॲक्च्युली लास्ट 2-3 दिवसापासून व्हिडिओ आले नाहीत. त्यामागचं कारण मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला याआधी पण बऱ्याचदा सांगितलंय की मला पाठीचा त्रास आहे, पाठीच्या दुखण्याचा. आपण बऱ्याचदा ऐकतो, इव्हन काल परवासुद्धा मी कुणाच्या तरी तोंडून ऐकलं की शेवटपर्यंत कळलंच नाही बुवा काय प्रॉब्लेम होता तो. असं होतं, असं कधी कधी डॉक्टरांना सुद्धा कळत नाही की काय प्रॉब्लेम आहे. तसंच काही माझ्या दुखण्याचं झालं. इव्हन आत्ता आत्ता म्हणजे जेव्हा आम्ही ठाण्यावरून हे केलं, सामान इकडे शिफ्ट केलं, त्यावेळेस सुद्धा एकाएकी मला खूप कमरेमध्ये दुखायला लागलं होतं प्रचंड. I think त्या व्हिडिओमध्ये ते असेलही, I don't know, I don't remember actually. त्यावेळेस पण मी खूप हेवी अशी फोटोंची बॅग, आमच्याकडे ती कांदे ठेवण्यासाठी ट्रॉली बनवली, तिच्यात ठेवली होती. खूप हेवी बॅग मी अशी उचलून काढली होती. त्याच्या बिफोर वन डे ट्रॅव्हल केलं Hyderabad to Thane, sleeper coach ज्या गाड्या असतात त्या गाड्यांनी. तर मला कळत नव्हतं की नेमकं काय झालं. मला एकाएकी पेन व्हायला लागली की मला हालचाल करणंही मुश्किल होऊन गेलं. आणि मग प्रतीक मला डॉक्टरांकडे घेऊन गेला, ऑर्थोपेडिककडे. आणि त्याही वेळेस डॉक्टर मला असंच बोलले की तुम्हाला स्लिप डिस्क असती तर तुम्ही एवढं बोलल्या नसत्या. त्यांचा जोक होता की काय होतं, पण ते बोलले तुम्हाला स्लिप डिस्क नाहीये, जस्ट तुमचे मसल स्ट्रेच झाले, मे बी प्रवासामुळे, मे बी तुम्ही हेवी वेट उचलल्यामुळे. आणि त्यांनी मला गोळ्या दिल्या आणि 1-2 दिवसात मला बरं वाटलं. तर जसं की मी तुम्हाला याआधी सांगितलंय की मी आतापर्यंत 5 ते 6 डॉक्टर केले माझ्या बॅक पेनच्या प्रॉब्लेमसाठी. MRIमध्ये दिसतंय की स्लिप डिस्क आहे. आपला जो मणक्यांचा जो सापळा असतो त्यांच्यामध्ये जी जेली असते जी डिस्क असते ती सरकली, ते MRIमध्ये दिसतं. It means की there is a problem. But तरीसुद्धा काही डॉक्टरांचं म्हणणं की नाही नाही, एवढं नाही आहे, विशेष नाही आहे, स्लिप डिस्क नाही आहे, ठीक आहे, आहे नाही आहे. बरेच काळ माझं वर्कआउट बंद होतं, त्याच्यानंतर मी सुरू केलं, मध्येच मला त्रास होतो, मध्येच मला नाही होत. मला एवढं तर रिअलाईज झालं की जेव्हा मी एक्स्ट्रा काही घर आवरलं नाही का, खूप प्रवास केला लॉंग रूट, तर मग मला बॅक पेन होते, ते मला कळून गेलंय. पण अशी खूप अशी सिव्हिअर नाही. आता काल परवाच एका ताईंचा प्रश्न होता की ताई तुम्हाला बॅक पेन होती, मग तुम्ही काय ट्रीटमेंट घेतली, मला पण आहे असं. आता मी वेट लॉससाठी एक्सरसाइज वगैरे सुरू केल्या, इवन तुमच्याशी मी डाएट फूडही शेअर करत होते, राईट. छान चाललं. नवरात्रीच्या फर्स्ट डेला नॉनस्टॉप 2-3 तास दांडिया खेळल्यानंतर मला प्रचंड पेन व्हायला लागली, माझं वर्कआउट बंद झालं. ते नवरात्रीच्या फर्स्ट दिवसापासून जे बंद झालं ते मी डायरेक्ट 9 जानेवारीला, म्हणजे मला 2024 पासून वर्कआउट सुरू करायचं होतं, पण 7 तारखेपर्यंत करीना होती, तर 9 तारखेपासून मी सुरू केलं. 26 तारखेला 26 जानेवारी निमित्त इथल्या ग्रुपवर टाकलं आणि 3-4 बायकाही जॉईन झाल्या. मी त्यांचंही फ्री ट्रेनिंग घ्यायला लागले, पण विदाऊट इक्विपमेंट्स. म्हणजे जिम मी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. जिममध्ये जरी एवढ्या सगळ्या गोष्टी आहे, elliptical, treadmill, cycles, dumbbells, barbells, खूप खूप A to Z equipments आहेत. परंतु मी विदाऊट इक्विपमेंट्स जे मी ओरिसाला केलं होतं, जम्पिंग जॅक, हाय नीज वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा एक्सरसाइज, त्यानंतर फ्लोअर एक्सरसाइज मॅटवर, असं जवळजवळ आमचं 1.5 तास वर्कआउट चालायचं, छान चाललं होतं. हां, काय मला बुद्धी झाली, मी म्हटलं की ठीक आहे, आपलं लास्ट मंथमध्ये 1.5-2 किलो कमी झालं, या मंथमध्ये मी इंटरमिटेंट फास्टिंग पण सुरू केली, तर जरा चांगले रिझल्ट यावे आणि प्लस आपली बॉडी पण टोन व्हायला पाहिजे वेट लॉस बरोबर. म्हणून मी बोलले पण बघा एका व्हिडिओमध्ये की मी 4च्या थोडं आधी जायला लागले, 3:30 3:45ला, आणि जोपर्यंत त्या बायका येत नाही मी वेट ट्रेनिंग करायला लागले. एक दिवशी मी तुमच्याबरोबर शेअर पण केलं, ते मी बॅकसाठी केलं, चेस्टसाठी केलं, लेगसाठी केलं, 3-4 दिवस केलं आणि माझा तो बॅकचा त्रास इतका वाढला, इतका वाढला की गेले 3 दिवस मी काहीच करत नाहीये. फक्त प्रशांतजी बिचारे, त्यांना काम आहे. माझ्या आगाऊपणामुळे माझा वाढवा झाला, मला गरज नव्हती ते करायची, पण मी ते केलं. पण ते असता तोपर्यंत मी माझं दुखणं साईडला ठेवते आणि त्यांना ब्रेकफास्ट, डब्बा, इव्हन त्यांचं करण्याच्या वेळेस मी माझं दुखणं बाजूला ठेवते.
बाकी अदरवाईज मी कंटिन्यू बेडरेसवर आहे. कारण जेव्हा हा त्रास मला सिव्हिअर झाला होता आणि मी ठाण्यावरून नाशिकला डॉक्टर काकतकरांकडे गेली होती, तेव्हा त्यांनी मला 10 डेज बेड रेस्ट सांगितला होता. आणि तेव्हा मी येतानीच सिन्नरवरून आईला घेऊन आली होती आणि त्यावेळेस माझं यूट्यूब चॅनल नव्हतं I think, आणि मी 10 डेज बेड रेस्ट घेतला होता. तर या प्रॉब्लेममध्ये रेस्टच मेन असतो, म्हणून मग मी 2-3 दिवसापासून जिमलाही जात नाहीये आणि बेड रेस्टवर आहे. म्हणजे कामं करून घेते, झाडू पोछाला तर बाई आहे. दुर्दैव बघा, ती आज तिच्यावर इतकी चिडली मी थोड्या वेळापूर्वी. मला केव्हापासून वाईट वाटते की मी खूप चिडली. लास्ट 3 दिवसापासून ती पण नाही. बरं, काही घाण होत नाही, पुसलं नाही तर अडणार नाही, परंतु माझा स्वभाव असा की मला नाही चैन पटत, मी पुसतेच. तर इतकी पेण आहे, इतकी पेण आहे. आज प्रशांतजींना खूप अर्ली जायचं होतं. बरं, ते ना रात्री ते थकलेले असतात, त्याच्यामुळे ते जसं जेवण करता आणि बेडवर येता आणि त्यांना झोप लागते. बरं हो, 2-3 मला कमेंट आले, मॅडम प्रशांतजींचं वजन कमी करा, ताई प्रशांतजींचं वजन कमी करा. मी तुम्हाला खरंच सांगते, प्रशांतजींचं माहीत नाही का? लास्ट इयर बघा, तुम्ही व्हिडिओ बघितले असाल, लास्ट इयर ते रिलायन्सचं काम करत होते, औरंगाबाद, कोल्हापूर, पनवेल. एक वर्ष त्यांनी इतकी धावपळ, इतकी धावपळ केली प्रचंड. ते असे यायचे अहमदाबाद कोल्हापूरवरून 2 तास थांबायचे आणि अहमदाबादसाठी निघायचे. आणि त्या वर्षभर त्यांनी पोळी खाल्ली नाही, भात खाल्ला नाही. इवन मी पण त्यांच्याबरोबर जाऊन 8 दिवस अहमदाबादला राहिली, 8 दिवस कोल्हापूरला राहिली. तर आम्ही अक्षरशः असं हॉटेल शोधून काढायचं जेवण करण्यासाठी की जिथे भाकरी मिळेल, ज्वारीची म्हणा, बाजरीची म्हणा, का तर डाएट करायचा बाबा. पण एवढे प्रचंड कष्ट, एवढी धावपळ. बरं, त्यांचं जॉब काय सिटिंगवर नाही ना, सिटिंग जॉब नाही ना. आता कन्स्ट्रक्शन साईटवर माणूस बसून राहणार आहे का? नाही. बरं, ते बसणारे पर्सन. एवढं वर्षभर त्यांनी पोळी भात खाल्ली नाही, परंतु त्यांच्या वजनात कवडी मात्र देखील फरक पडला नाही. नाही कमी होत त्यांचं वजन. 2013मध्ये झालं होतं, आम्ही दोघांनी पण 20-20 किलो वजन कमी केलं होतं. पण त्यावेळेस ते माझ्याबरोबर पहाटे सायकलिंग करायचे, वर्कआउट करायचे, डिनरमध्ये फक्त फ्रुट्स घ्यायचे, तेव्हा झालं होतं. बरं, त्यांना ना भूक नाही निघत प्रशांतजींना. आणि त्यांचे ना खूप सगळ्या हॅबिट्स त्यांच्या आजोबांवर. प्रशांतजींचे आजोबा खूप लवकर त्यांना देवाज्ञा झाली, I think 54 एजमध्ये. आणि प्रशांतजींचे आजोबा कलेक्टर होते आणि त्यांच्या ज्या पण हॅबिट्स होत्या, इव्हन प्रशांतजींचं बॉडी स्ट्रक्चर सुद्धा त्यांच्या आजोबांवर आहे. म्हणजे प्रशांतजींचे वडील खूप हायटेड आहे, 6+ हाईट आहे माझ्या फादर इन लॉंची, पण प्रशांतजींची हाईट सुद्धा त्यांच्या आजोबांवर. त्यांच्या खूप सगळ्या सवयी इटिंग हॅबिट, खूप सगळ्या हे सवयी त्यांच्या त्यांच्या आजोबांवर आहे. आता मी ते जेवेपर्यंत चेअरवर त्यांच्या समोर बसते. त्यांचं तसं म्हणणं असतं की मी जेवतो तेव्हा तू समोर बैस बुवा, आणि बसते मी पण. त्यांना आवडतं दिवसभर काय झालं मला सांगायला. तर मी सांगते त्यांना, अहो हळू अहो थांबा, तोंडातला घास एकदा अक्षरशः म्हणजे आपण जसं लहान मुलांना सांगतो ना. कालच मी त्यांना जेवताना रागवली की 25 वर्ष झाले म्हटलं मी तुम्हाला ही एक गोष्ट सांगते आणि तुम्ही एका शब्दात मला आन्सर देता, ती माझ्या आजोबांची सवय, ती माझ्या आजोबांची सवय. मग आजोबा बदलले नाही म्हणून तुम्ही पण बदलायचं नाही का? तर ते खूप फास्ट जेवतात, 5 मिनिटामध्ये प्रशांतजींचं जेवण करून होतं. बरं, जेवल्यानंतर आपण काय म्हणतो, बसलं नाही पाहिजे. जेवल्यानंतर 10-15 मिनिटं आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. प्रशांतजी हात धुतात, बेडवर येऊन ते बसत नाही, डायरेक्ट लोळतात. कारण ते एवढे थकलेले असतात, डायरेक्ट लोळतात. त्यांना जर म्हटलं ना थोडंसं घरामध्ये चाला 10-5 मिनिटं माझ्याशी गप्पा मारत मारत, ते म्हणता मी दिवसभर साईटवर बसलेलो नसतो बाई. आणि त्यांचं पण बरोबर आहे, ते दिवसभर साईटवर इतकी पळापळ धावपळ, इकडून तिकडं तिकडून इकडे, तर नाही त्यांचं वजन कमी होत, काय करणार. आता मी त्यांना मॉर्निंग ड्रिंक देते, जिरं, ओवा, बडीशोप आणि मेथी सीड भिजवून ते पहिले ते पिता. ब्रेकफास्टमध्ये मी त्यांना स्मूदीबरोबर 2 अंडे पण बॉईल करून देते की त्यांना प्रोटीन मिळावं. रात्रीसुद्धा मी त्यांना 2 अंडे देते की त्यांना प्रोटीन मिळावं कारण मी तर प्रोटीन पावडर घेते, ती विमेनची प्रोटीन पावडर आहे आणि ते नाही असल्या काही गोष्टी घेत बुवा वगैरे. त्यानंतर खूप जेवत पण नाहीये. 1-1.5 महिना झाला आमच्या घरामध्ये, सुरुवातीला 1-2 संडे केला मी, नंतर तोही बंद झाला. भात आमच्या घरामध्ये बनत नाहीये. एवढं काम ते करताय तरी नाही त्यांचं वजन कमी होत. अनेक लोक असतील असे बघणाऱ्यांपैकी, तुम्हाला अनुभव असेल की काही लोकांचं नाही काही केलं वजन कमी होत, काय करणार त्याला, आता नाही त्यांचं वजन कमी होते. थकलेले असल्यामुळे बेडवर येता, बातम्या लावतात आणि 5-10 मिनिटात ते टीव्ही चालू असतो मोठ्या आवाजात, ते झोपी जातात. मग तेव्हा 8 वाजलेले असो, 8:30 असो, 9 असो. मला नाही इतकं लवकर झोपायची सवय, मला 12 वाजेपर्यंत नाही झोपेत. प्रयत्न केला तरी 11, मी 11ला भलेही 10:30ला जरी बेडवर आली, 11, 11:30, 12 वाजता मला झोप यायला. म्हणून मला 7 वाजेपर्यंत तरी मी झोपते. 7 तास, 12 ते 7 तास तरी झोप पाहिजे ना, 7 वाजेपर्यंत मी झोपते. पण ते खूप लवकर झोपलेलं असतं, त्याच्यामुळे ते 4लाच उठतात. मग 4ला उठून ते डायनिंग एरियामध्ये बसतात. त्यांनी आज सकाळी दूध मुसली आणि 7लाच त्यांनी घर सोडलं. म्हणजे ते मी उठले आणि ते गेले. दूध मुसली खाल्ली त्यांनी आणि ऑमलेट करून खाल्लं. प्रचंड ठसका केला होता, कारण त्यांना हिरवी मिरचीचं ऑमलेट आवडतं. तर त्या ठसक्याने मला जाग आली, तर ते गेले. आता 10 वाजायला आले जवळजवळ, पण मला उठण्याची इच्छा होते ना ब्रश करण्याची ना काही खाण्याची. म्हणजे मी काय करायचा विचार केला की बुवा आपण छान लाईफस्टाईल ठेवू, आपण काय म्हणतात त्याला, मेडिटेशन करू, आपण प्रॉपर डाएट घेऊ, आपण वर्कआउट करू, आपण आपला आपला वेट लॉस करू, वेट लॉस रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करू, असं छान ठरवलं होतं. छान सगळं चाललंही होतं. पण ते जे मी उद्योग केला, जी माझ्या डोक्यात आलं की नाही आपण वेट ट्रेनिंग पण केलं पाहिजे, आणि ते केलं आणि त्याच्याने मला हा वाढवा झाला. आता मी सध्या काही ट्रीटमेंट तर घेत नाही आहे, कारण लास्ट टाईम यायच्या वेळेस जे डॉक्टरांनी मेडिसिन दिलं होतं ते मेडिसिन आहे माझ्याकडे, त्याच प्रॉब्लेमसाठी होतं ते. तर ते मेडिसिन मी घेते आणि रेस्ट करते, कारण की ह्या प्रॉब्लेमला रेस्ट करणं गरजेचं आहे. आणि ज्या काही एक्सरसाइज आहे माझ्या, मला माहिती आहे की त्याच्यासाठी त्या 3-4 एक्सरसाइज करते. मी विचार करत असते की बापरे, म्हणजे आपण ठरवतो काय आणि होतो काय. मी काय ठरवलं होतं आणि काय झालं. बरं, पेन असं नाही आहे की पेन फक्त कमरेत होते, पेन फक्त कमरेत होते असं नाही. मध्येच माझा पूर्ण राईट लेग, उजवा पाय पूर्ण माझा दुखायला लागतो. मध्येच पेन माझी डाव्या पायावर शिफ्ट होते, डावा पाय दुखायला लागतो. मध्येच उजव्या पायाच्या पंजाच्या आणि हा जो स्ट्रेट यल काय म्हणतात त्याला, लिगामेंट जे आहे तिथे पेन व्हायला लागते. मध्येच कमरेत डावीकडे दुखायला लागतं, मध्येच उजवीकडे दुखायला लागतं. म्हणजे जी पेन आहे ती तुमची कॉन्स्टंट एका प्लेसवर नाही राहत, तर ती चेंज होते. माझी तरी, मला असं नाही कळत आहे. तर प्रशांतजी जेव्हा गेले तेव्हा ते मला बोलले माझा चेहरा बघून की मला खूप वाईट वाटतं, माझ्याकडे वेळ नाही आहे, पण मी वेळ काढतो, आपण तुझा परत MRI करू. पण म्हटलं काय MRI परत करून काय, MRI करून चुकलो एकदा नाही दोनदा, दिसतंय स्पष्ट, काय करणार आता. तर असं सगळं आहे. कारण शेवटी कसं पाय म्हणजे आपले खूप महत्त्वाचा पार्ट आहे ॲक्च्युली, नाही का. आणि आपण असं अंथरुणावर पडलो तर बिलकुल चांगलं नाही वाटत. चला, सध्या मला पूजा करायची नाही म्हणून मग मी आंघोळ करायची पण घाई नाही करत आहे की ठीक आहे बुवा, प्रशांतजी दिवा वगैरे लावून जातात देवाला, फुलं वगैरे वाहून जातात. पैकी कुणाला जर हा त्रास असेल तर मी हीच कळकळीची विनंती करून सांगेल की माझ्यासारखा मूर्खपणा, आगाऊपणा तुम्ही करण्याचा प्रयत्न करू नका आणि वेळेत ट्रीटमेंट घ्या आणि काळजी घ्या स्वतःची. ज्या दिवशी मला त्रास सुरू झाला त्या दिवशी शूट केलेला हा व्हिडिओ आहे जो मी आज तुमच्याबरोबर शेअर करते रेसिपीचा. एक कप राजमा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवले होते आणि मी ते आता कुकरमध्ये टाकले. त्यामध्ये मी पाणी टाकलं शिजण्यापुरतं एक ग्लासभर. इथेच मीठही टाकू शकतो, परंतु मी नाही टाकलं. आता मी कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहे. इतक्या नाही करायच्या की खूप राजमा शिजेल. एक 3 एक शिट्ट्या मी करून घेईल, 3 किंवा 4, त्यापेक्षा जास्त नाही करणार. आणि शिट्ट्या झाल्या की मग कुकर थंड झाल्यानंतर कुकर उघडेल.
इथे राजमा शिजवला आहे मी. तर असा खूप जास्त नाही शिजवायचा आहे, पण दाबल्यानंतर तो फुटतो. हे बघा, दाबल्यानंतर तो फुटतो. दाबण्याचं जे की हे किडनी बीन्सही म्हटलं जातं याला. तर असं त्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. छान असा ड्राय करून घ्यायचा आहे. आणि हा राजमा आता मी काय करणार आहे, मिक्सीच्या पॉटमध्ये याला मी ग्राइंड करून घेणार आहे. ओके, चिकन दळलं गेलं आहे, पण ते असं एकदम कोरडं कोरडं झालं आहे. तर आता हा दळलेला राजमा मी इथे काढून घेते. या राजम्यामध्ये मी 1 वाटी ओट्स टाकते. त्यानंतर 1 वाटी बेसन घालते बाइंडिंगसाठी. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मी कट केला आहे बारीक, तो टाकते. त्याचबरोबर इथे एक हिरवी मिरची आणि लसूण देखील बारीक एकदम चॉप केला आहे, तोही टाकते. त्याचबरोबर भरपूर अशी फ्रेश कट केलेली कोथिंबीर ती मी इथे ॲड केली. त्याच्यामध्ये मी धना पावडर टाकते 2 टीस्पून. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे माझ्याकडे हाफ टीस्पून. चवीनुसार मीठ घालते मी त्यात. मी राजमा शिजायला घालताना मीठ नव्हतं घातलं. तुम्ही हवं तर राजमा शिजायला घालताना मीठ घातलं तरी चालेल. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. खूपच कोरडं आहे तर मी थोडासा पाण्याचा शिपका देते त्याला, एकदम थोडासा, आपण म्हणतो शिपका तसा. हिरवी मिरची एकच घातली आहे मला आठवल्यानंतर, म्हणून लाल तिखट जरा वाढवते. तर हे छान असं मिक्स केलं गेलं सगळं. आता याच्यातून आपल्याला एक गोळा घ्यायचा असा आणि त्याला आपल्याला तिचा आकार द्यायचा आहे आपल्या आवडीनुसार. हे बघा, मी असा गोल आकार दिला, तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. हे बघा, मी अशाच आकाराच्या सगळ्या टिक्क्या आता बनवून घेते. मला काहीच लावायची गरज नाही पडत आहे. तुम्ही बघू शकता ना मी तेल लावलंय ना मी पाणी लावलंय, काहीच नाही लावलंय हाताला. राजमाला जास्त नाही शिजवायचं, नाही तर मग काय होतं, पाणी पाणी होतं त्याचं आणि मग त्या लूज बनतील टिक्की. तर राजमा व्यवस्थित शिजलेला आहे प्रमाणात, म्हणून मग ते छान बनतायत टिक्क्या. तर तुम्ही बघू शकता 1 कप मी राजमा घेतला होता, त्याच्यामध्ये आपल्या 12 टिक्क्या करून झालेल्या आहेत. इथे मी पॅन ठेवलेली आहे. पॅनमध्ये मी 1 टीस्पून तूप टाकते, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. त्यानंतर आता इथे मी टिक्क्या ठेवते आपल्या. 2, 3, 4, 5, 6, चला आपण सहा सहा करून शेकूया यांना. एका बाजूने साधारण 3 ते 4 मिनटं त्यांना शिजू द्यायचं आहे. 3-4 मिनटानंतर बाजू पलटायची आहे. तूप कमी वापरल्यामुळे की काय धूर होत होता, मी चिमणी चालू केली आणि हे बघा छान अशा मस्त एका बाजूने आपल्या राजमा टिक्की ज्या आहे त्या शिजल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आला. दुसऱ्याही बाजूने मी 3-4 मिनटं अशा छान शिजवून घेणार आहे. लक्ष ठेवायचं आहे आपल्याला, जळायला नको त्या. आणि छान दोन्ही बाजूने त्या शिजल्या, छान अशा गोल्डन झाल्यानंतर मी काढून घेतल्या. आणि हे बघा इथे मी छान अशा प्लेटिंग केल्या. ही आपली हाय प्रोटीन, याला आपण लंचला खाऊ शकतो, डिनरला खाऊ शकतो. मी प्लेटिंग छान अशी केलेली आहे. इमली चटणीचा वापर केला आहे मी, सॉस नाही आहे. त्याचबरोबर पुदिन्याची चटणी, दहीवर पण मी इमलीची चटणी टाकली. आणि 6 टिक्की आपण एका वेळेस डाएटला खाऊ शकतो, म्हणजे डिनरला म्हणा लंचला म्हणा खाऊ शकतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, रेसिपी कशी वाटली? प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.